जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून ठाण्यातील यशोधन नगर येथील विघ्नहर्ता सोसायटी पोलीस वसाहत येथे वृक्षारोपणाचा विशेष कार्यक्रम आज संपन्न झाला. वृक्ष उत्सव या संकल्पनेतून आयोजित या उपक्रमात स्थानिक नागरिकांचा आणि ज्येष्ठ सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे मुंबई विभाग संपर्क प्रमुख तथा ठाणे जिल्हाध्यक्ष श्री प्रमोद वाघमोडे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते वृक्षारोपणाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री रघुनाथ बडगुजर, श्री नमन कामटेजी, बळीराम करकाळ, जगन्नाथ बन, विलास मोरे, प्रकाश पवार आदी मान्यवर ज्येष्ठ नागरिकांनी ज्येष्ठ नागरिक कट्टाच्या वतीने सहभाग नोंदवला. सोसायटीच्या परिसरातील मोकळ्या जागांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमातून झाडे लावा, झाडे जगवा हा पर्यावरणपूरक संदेश देण्यात आला. विघ्नहर्ता सोसायटीने घेतलेला हा पुढाकार इतर सोसायट्यांसाठी आदर्श ठरावा, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
आज ठाणे येथे विघ्नहर्ता सोसायटीमध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण अगदी अतिशय आनंदाच्या वातावरणात सर्वांनी मेहनत करून वृक्षारोपणाचा आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, ठाणे, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.